कुठे कुठे ज्याच्या हो ज्याच्या घड्यामध्ये आयडी कार्ड आहे त्यालाच तो भाग आला ज्याच्या घराचं आयडी कार्ड आहे त्यालाच तो कल्ड आला आयडी कार्डाचा भाग आहे त्याला व्यवस्था देणज পানিসাগনিন মানো কলকা Նজকায়াই সশিটেন ওত্সিটেরণ গের ইষ্টিাকাই দাকরাই আখসিটিন দবসাগনি এষ্টিংও তয়িধয়া হিয়া এষের

पुन्हा एक कोण श्रांडला श्रांडला शून्य तीन गुण आहेत डॉक्टर डॉक्टर सोनू न्यावर सोनू तू मित्यावर सरपंच नाते डॉक्टर

महिंद्र गायकवाड सोलापूर मुलाखतीमध्ये आपण तयार आहे महाराष्ट्र आकडा क्रमांक दोन वरती कक्षा बिल्डिंगला टाइम नसतो मसल इंजरिंगला टाईम नसतो शून्य तीन गुणांचे आकडे आहे सरकारचा अहमदनगर आणि नामदेव पटेल असा माझी नेते आहे आकडे चालू करा त्या आकडे क्रमांक एक और पुस्ती चालू आहे ليك چنه ڏيکاري

महाराष्ट्र केसरी माती उभार तिसरी फेरी लगेच आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष गडवार पालघर सोलापूर महेंद्र गायकवाड सोलापूर मेळापट्टी मध्ये आपण यायचा

वेडि जाल सुरुद्ध उस्ति सरुद्धा अए ए ए ए ए तो पुने दाशी जिला कुना आईता भरभर एकुर सुनदा पुरत ए ए खलसा आव या खली खली

तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे तिसऱ्या देऊतील विजय सलामी